आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक आणि सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र क्रांतीवीर भागोजी नाईक या तीन स्वातंत्र्य लढ्यातील महान क्रांतिकारकांचे एकत्रित त्रिशिल्प सिन्नर येथील प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात उभारण्यात आले. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून बुधवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी या त्रिशिल्पाचे अनावरण करून आदिवासी समाजाला एक अनोखी ऐतिहासिक भेट दिली. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून देशाची सुटका करण्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या क्रांतीवीरांचे पूर्ण आकृती शिल्प देशात पहिल्यांदा सिन्नर येथे साकारण्यात आले आहे. आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक आणि सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र क्रांतीवीर भागोजी नाईक या तीन स्वातंत्र्य लढ्यातील महान क्रांतिकारांचे एकत्रित त्रिशिल्प सिन्नर येथील प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात उभारण्यात आले. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून देशाची सुटका करण्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या क्रांतिकारकांचे पूर्ण आकृती शिल्प देशात पहिल्यांदा सिन्नर येथे साकारण्यात आले आहे. जागतिक आदिवासी दिन तथा क्रांती दिनाचे औचित्य साधून बुधवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी या त्रिशिल्पाचे अनावरण करून आदिवासी समाजाला एक अनोखी ऐतिहासिक भेट दिली. क्रांतिकारकांची त्रिशिल्प आदिवासी बांधवांसोबत सर्व समाजास प्रेरणादायी ठरेल असा आशावाद आमदार कोकाटे यांनी व्यक्त केला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या आदिवासी क्रांतिकारकांचे शिल्प साकारण्यात आल्याने गेल्या अनेक दिवसांपासूनचे स्वप्न सत्यात उतरले. क्रांतिकारकांचे सिन्नर येथे उभारलेले शिल्प पाहून ऊर अभिमानाने भरून येईल ही ते म्हणाले. राजकीय जीवनात सर्व समाजास सोबत घेऊन तालुक्याचा विकास केला. या पुढील काळातही पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आदिवासी समाजाच्या होतकरू कार्यकर्त्यांना संधी देऊन त्यांना प्रवाहात आणण्याची ग्वाही कोकाटे यांनी यावेळी दिली. या प्रसंगी देवराम खेताडे यांनी आपल्या प्रास्ताविकेतून आमदार माणिकराव कोकाटे यांनी साकारलेले त्रिशिल्प म्हणजे जागतिक आदिवासी दिनानिमित्त देशातील संपूर्ण आदिवासी समाजाचा केलेला गौरवच असल्याचे सांगितले. तसेच यावेळी महामित्र दत्तात्रय वायचळे, रामोशी समाजाचे राष्ट्रीय नेते दौलत नाना shitole व कैलासजी भंडलकर साहेब यांनी आपल्या मनोगतातून कोकाटे साहेब यांनी साकारलेल्या त्रिशिल्पाबद्दल अभिमान व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, नगरसेवक योगेश शेवरे, आदिवासी ज्येष्ठ नेते अशोकजी मोरे, केरूदादा खतेले, राजेश नवाळे, गोविंद गुंजाळ, भिका म्हसाळ, सोमनाथ जोशी, रुपेश मुठे, संगीता पिंपळे, लताताई हिले, सखुबाई वाजे, शीलाताई गवारे, अलकाताई पवार, यमुनाताई भांगरे, विजय बर्डे, मतेश जेडगुले, नामदेव मचकुले, शांताराम भांगे, कचरू कुंदे, सखाराम मेंगाळ, कचरू मेंगाळ, बुधाजी कातोरे, काशीनाथ कोरडे, अशोक गभाले, भगवान भोईर, डॉक्टर लहामटे, राजेंद्र बेंडकुळे, विजय नवाळे, प्रकाश मदगे, लहू खेताडे, किरण मोरे, शिवाजी खेताडे, शिवाजी पिंपळे, काशीनाथ वाघ, मारुती कुंदे, दौलत कुंदे, विठ्ठल खोकले, अशोक गवारे, नंदू लहांगे, सागर खेताड, विष्णू गवारे तसेच आदिवासी युवा फाउंडेशन महाराष्ट्र एकलव्य संघटना, बिरसा ब्रिगेड, अखिल भारतीय आदिवासी विकास आदिवासी पावरी पथक बोरखिंड, कोळी महादेव समाज संघटना, ठाकर ठाकर उन्नती मंडळ, रावण साम्राज्य ग्रुप, आदिवासी महादंडनायक group, K A group, tribal army, Raghoji Bhangare brigade, Jai Malhar Kranti संघटना, रामोशी महासंघ महाराष्ट्र राज्य संलग्न आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक उन्नती मंडळ महाराष्ट्राचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनार्दन खेताडे यांनी केले तर आभार किरण मोरे यांनी मानले. एस सी न्यूजसाठी रोहन भावसार.